तर ratnagiri जिल्ह्यामध्ये सध्या या क्षणी त्यातल्या त्यात दिलासादायक बातमी अशी आहे की पावसाचा जोर सध्या ओसरलेला आहे. मध्यरात्रीपासून पाऊस थांबल्यामुळे जिल्ह्यातली पूरपरिस्थिती सध्या नियंत्रणात असल्याचं दिसतंय. जिल्ह्यातल्या सर्व नद्या अद्यापही इशारा पातळीवर वाहत आहेत. काजळी, अर्जुना, कोदावली, शास्ती आणि मुचकुंदी या नद्या इशारा पातळीवरून सध्या वाहत आहेत. जरी पावसाचा जोर ओसरला असला तरी सुद्धा चांदेराई बाजारपेठेमध्ये सध्या पाणी घुसलं होतं. हे पाणी आता हळूहळू ओसरायला सुरुवात होते आहे. मात्र हवामान विभागानं आज ratnagiri जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी, पाहूया.
ratnagiri जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवला. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढताना दिसला, परंतु मध्यरात्रीपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळे आता जिल्ह्यातील पूर परिस्थिती देखील नियंत्रणात आलेली आहे. हे जरी असलं तरी जिल्ह्यातील सर्व नद्या अद्यापही इशारा पातळीच्या वर प्रवाहित होताना दिसत आहेत. रत्नागिरीतील राजापूर तालुक्यातील अर्जुना असेल, काजळी नदी, त्या पद्धतीने कोदावली, संगमेश्वरमधील शास्त्री नदी व लांजातील मुचकुंदी नदी अजूनही इशारा पातळीच्या वर प्रवाहित होते. आपण दृश्यातून पाहत असाल तर काजळी नदीचा प्रवाह देखील आता काही प्रमाणात ओसरलेला आहे. जिल्ह्यातील चांदेराई बाजारपेठेमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी घुसतं आणि ते पाणी देखील आता काही अंशी ओसरलेलं आहे. हवामान खात्याचा आज ratnagiri जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा आहे आणि त्यामुळे सतर्कतेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने शाळा व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे. ratnagiri जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा असल्यामुळे किनारी लगत असलेल्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचे आवाहन देखील आता जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर जिल्ह्यातील पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेले आहे. राजन चव्हाण, Pudhari News, ratnagiri.